नमस्कार, maharashtrian pangatमध्ये आज आपण छान थंडीच्या दिवसातही अगदी असे कापसासारखे मऊ लुसलुशीत दही वडे कसे तयार करायचे ते आज आपण बघणार आहोत. आणि थंडीच्या दिवसातही दही वडे खाण्याची मजा काहीतरी वेगळीच असते. तर असेच परफेक्ट असे दही वडे तयार करण्याकरिता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा देखील नक्की क्लिक करा. तर चला वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे दही वडे तयार करण्याकरिता सगळ्यात आधी मी इथे 2 वाटी उडदाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि त्यानंतर यामध्ये भरपूर पाणी घालून 3 ते 4 तासांकरिता ही डाळ मी छान अगदी अशी मऊसूत होईपर्यंत भिजून घेतलेली आहे. यापेक्षा जास्त वेळपर्यंत तुम्ही भिजू नका. आता ही डाळ पूर्णपणे भिजल्यानंतर यामधलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, यामध्ये अजिबात पाणी असायला नको, पूर्ण पाणी आपल्याला यामधलं निथळून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामधलं पाणी निथळल्यानंतर ही डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून छान अगदी बारीक अशी काढून घ्यायची आहे. तर ही डाळ बारीक करत असताना यामध्ये तुम्ही अगदी थोडं थोडं थंड पाणीसुद्धा घालू शकता. तर खूप जास्त पाणी टाकायची गरज नाही, अगदी हलकंसं पाणी टाकून ही डाळ आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मी इथे पहिली बॅच काढलेली आहे आणि अगदी असं रव्याच्या दाण्यासारखं आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. तर याच पद्धतीने मी इथे सगळे बॅटर छान काढून घेतलेलं आहे. आता इथे सगळे बॅटर काढून झाल्यानंतर यामध्ये सगळ्यात आधी चवीनुसार मीठ टाकायचं आहे. यासोबतच 1 चमचा जिरा आणि यासोबतच अगदी थोडीशी अद्रकसुद्धा आपल्याला किसून यामध्ये टाकून घ्यायची आहे. यामुळे दही वड्यांना खूप छान अशी चव येते. आता हे सगळे जिन्नस टाकून झाल्यानंतर याला छान आपल्याला एकाच डायरेक्शननी एकसारखे असे मिक्स करायचे आहे. म्हणजेच यामुळे बॅटरसुद्धा अगदी असे हलके होतात आणि त्यामुळे दहीवडासुद्धा अगदी असा स्पंजी बनून तयार होतो. आता यावर एक झाकण झाकून 15 ते 20 मिनिटांकरिता हे बॅटर आपल्याला फर्मेंट करायला ठेवायचं आहे. तर इथे 15 ते 20 मिनिटांनंतर इथे तुम्ही बघू शकता हे बॅटर अगदी असं छान हलकंसं असं छान फुललेलं आहे. आता हे पुन्हा असं मिक्स केल्यानंतर एका पाण्याच्या बाउलमध्ये अगदी हे थोडंसं बॅटर आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने वरती आल्यानंतर समजायचं की हे बॅटर अगदी दही वड्यांकरिता परफेक्ट असं बनून तयार झालेलं आहे. त्यानंतर आता मी इथे अर्धा लिटर इतकं दही घेतलेलं आहे आणि यामध्ये 1 वाटी इतकी पिठी साखर मी यामध्ये टाकून घेतलेली आहे. हे दही थोडं आंबट असल्यामुळे मी यामध्ये पिठी साखर थोडी जास्त टाकलेली आहे. जर तुम्हाला गोडं दही घ्यायचं असेल तर तुम्ही यामध्ये अगदी हलकीशी पिठी साखर टाका, म्हणजेच तुमच्या चवीनुसार. आता इथे हे दही छान फेटून घेतल्यामुळे या दह्याचं टेक्स्चर बघा छान असं अगदी असं क्रीमी इथे तयार झालेलं आहे. आणि याच पद्धतीने आपल्याला दही वड्यांकरिता दही छान तयार करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर इथे दुसरी तयारी म्हणजे अगदी गुणगुण्या पाण्यामध्ये आपल्याला कोथिंबीर व यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकून हे पाणी आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे सगळी पूर्वतयारी झालेली आहे. त्यानंतर आता पटापट आपण वडे तळून घेणार आहोत. तर त्यासाठी सगळ्यात आधी मी इथे हाताला पाणी लावून घेतलं आणि अशा पद्धतीने चमच्याच्या मदतीने अगदी असं थोडंसं बॅटर घेऊन आपल्याला हाताने हा वडा बघा असा अगदी थोडासा आपल्याला प्रेस करायचा आहे आणि अगदी हलक्या हाताने मध्यम गरम तेलामध्ये हा वडा आपल्याला अगदी हलक्या हाताने सोडून घ्यायचा आहे. तर गॅस आपल्याला पूर्ण कमी ठेवायचा आहे आणि याच पद्धतीने मी इथे सगळे वडे आता या तेलामध्ये सोडून घेणार आहे. तर ही सगळी तयारी करत असताना मी आधीच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं आणि इथे तुम्ही बघू शकता वडा असा पटकन टाकल्यानंतर वडा असा लगेचच वरती येतो. अशाच पद्धतीचं गरम तेल आपल्याला वडे तळण्याकरिता सुरुवातीला वापरायचं आहे. तर जितके वडे मावतील तेवढेच वडे आपल्याला या कढईमध्ये सोडून घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीने अलटून पलटून हे वडे आपल्याला छान अगदी सुरुवातीला कमी गॅसवर तळून घ्यायचे आहे. आता याचा अगदी थोडासा रंग बदलायला लागला की गॅस अगदी थोडासा आपल्याला वाढवून घ्यायचा आहे, म्हणजेच गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर हे वडे आपल्याला बदामी रंग येईपर्यंत छान तळून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी असे बदामी रंगावर येईपर्यंत मी सगळे वडे छान इथे तळून घेतलेले आहे. आता हे वडे आपल्याला तेलामधून काढून घ्यायचे आहे आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी असे बॉलसारखे सगळे वडे छान असे फुगलेले आहे. तर सगळे वडे मी तेलामधून काढून घेतलेले आहे आणि छान अगदी कमी तेलकट वडे इथे बनवून तयार झालेले आहे. त्यानंतर आता हे सगळे वडे आपण या गुणगुण्या पाण्यामध्ये टाकून घेणार आहे. आता इथे हे वडे टाकल्यानंतर वडे छान पाण्यामध्ये बुडावे यासाठी आपल्याला वरून यावर अशी एक प्लेट यावर ठेवून द्यायची आहे, म्हणजेच वडे छान पाण्यामध्ये बुडाले जातात व वडासुद्धा अगदी कापसासारखा मऊ होऊन छान असा भिजून तयार होतो. तर इथे 5 ते 10 मिनिटानंतर हे वडे छान असे अगदी कापसासारखे पाण्यामध्ये छान भिजलेले आहे. त्यानंतर आता अगदी हलक्या हाताने यामधलं पाणी आपल्याला पूर्ण असं निथळून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवा, यामधलं पाणी असं काढत असताना खूप हाताला जोर देऊ नका, अगदी हलक्या हाताने आपल्याला हे सगळे वडे पिळून घ्यायचे आहे. तर इथे सगळे वडे मी छान पाण्यामधून काढून घेतलेले आहे आणि इथे तुम्ही बघू शकता हा प्रत्येक वडा छान अगदी कापसासारखा मऊ झालेला आहे. आता इथे आपण हा थंडगार असा वडा आपण सर्व करूया. तर सगळ्यात आधी मी इथे 3 वडे या बाउलमध्ये टाकून घेतलेले आहे आणि त्यानंतर यावर आपण छान असा थंडगार दहीसुद्धा यावर टाकून घेणार आहोत आणि आता यावर आपल्याला आवडीनुसार काही मसालेसुद्धा टाकून घ्यायचे आहे.
तर सगळ्यात आधी मी इथे अगदी थोडंसं मिरची पावडर टाकून घेत आहे, यासोबतच जिरा पावडर, यासोबतच अगदी थोडासा धनिया पावडर आणि थोडासा चाट मसाला व यावर आता अगदी थोडीशी ग्रीन चटणी आणि यासोबतच इमलीची चटणीसुद्धा आपण यावर टाकून घेणार आहोत. आता हे सगळं टाकून झाल्यानंतर यावर आपण टाकणार आहोत अगदी थोडासा बारीक शेव. तर इथे अगदी सोप्या पद्धतीने आज आपण बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा हा इथे दहीवडा आपण तयार केलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अगदीच असा छान कापसासारखा मऊ लुसलुशीत दहीवडा बनून इथे तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने तुम्ही सुद्धा छान थंडीच्या दिवसातही असे थंडगार दहीवडे घरच्या घरी तयार करा आणि कसा झाला ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे maharashtrian pangatला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.